माझं नाव तुषार मोहन भोसले, राहणार रुई गौडगाव, तालुका बार्शी. ह्या धंद्यात येण्याचं मुख्य कारण म्हणजे अटॅक. तो अटॅक म्हणजे स्वतः अनुभवलेला प्रसंग. तर 2018 साली वडिलांना अटॅक आला होता. अटॅक आल्याच्या एकदम पहाटे पहाटे 4-4:30च्या दरम्यान अटॅक आला होता. त्यावेळेस आम्ही बार्शीला घेऊन गेलो. बार्शीला घेऊन गेल्याच्या नंतर एक 7-8 लाख रुपये खर्च झाला. मग खर्च झाल्याच्या नंतर डॉक्टरांनी काय सांगितलं की बाबा तुम्ही खर्च तुमचा होऊ द्या, पण माणूस वाचला हे महत्वाचं आहे. मग तिथून डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुम्ही लाकडी घाण्याचं तेल खात जावा. 4-5 महिने आम्ही काय रिस्पॉन्स दिला नाही की बाबा ठीक आहे जाऊ द्या, खाऊ नाही खाऊ. परत एक 4 ते 5 महिन्याच्या नंतर वडिलांना परत त्रास व्हायला लागला. त्रास व्हायला लागल्याच्या नंतर आम्ही काय केलं, नाही बाबा म्हटलं आता निश्चय करून लाकडी घाण्याचं तेलच आणायचं म्हटलं. मग लाकडी घाणे तर आपल्या भागात नव्हते. मग त्यामुळं आपण काय केलं, बाबा सोलापूरला जाऊन लाकडी घाण्याचं तेल, करडई आणि शेंगदाण्याचं तेल आणत होतो आपण सोलापूरला जाऊन. मग ते दर महिन्याला जायचं, तेल घेऊन यायचं. त्यात आपला काय मेळच लागत नव्हता किंवा सगळी कामं सोडून तिकडे जायचं, तेल घेऊन यायचं, लांब पडत होतं. मग आता करायचं असंच बघत बघत एक सेकंड हँड लाकडी एक सेकंड हँड घाणा घेतला. मग त्या घाण्यावरून आपण काय करायला लागलो की घरच्या घरी आपलं 5 किलो 10 किलो तेल गाळप करायचं आणि खायचं, हे चालू होतं. त्या पिरियडमध्ये मला जॉबच्या ऑर्डर भरपूर येत होत्या, की जॉबच्या ऑफर येत होत्या. माझं शिक्षण सिव्हिल डिप्लोमा झालेलं, त्याच्यामुळं मला पुण्यामध्ये मुंबईमध्ये जॉबच्या ऑफर भरपूर येत होत्या. वडिलांचं असं झाल्यामुळं एक मनातून इच्छाच गेली होती की बाबा घर सोडून जायची. मग करायचं काय? वडील काय म्हटले, मग आता आपण लाकडी घाण्याचा व्यवसाय चालू करूया. मग ठीक आहे म्हटलं करूया. मग एक छोटा घाणा घेतलेला स्वतः पहिला, त्याच्यावरती आपण घरगुती काढायचं. मग हळूहळू हळूहळू चालू केलं की बाबा गाळप करायचं आणि लोकांना द्यायचं. मग तो रिस्पॉन्सही कमी आला, गावाकडच्या साईडला तो रिस्पॉन्स कमी आला, कारण गावाकडचे लोक थोडे पैशाचा विचार करणार आहेत. मग करायचं काय, तिथूनही थोडंसं मन डायव्हर्ट झालं की अरे बाबा धंद्यातही काय आपल्याला जमत नाही. वडील काय म्हटले की बाबा धीर हारू नको, धाराशिवला आपण टाकूया म्हटले. धाराशिवला टाकला, तिथेही सुरुवातीला 1 किलो 2 किलो 5 किलो जात होतं. महिना 2 महिना 4 महिने भाड्याचंही म्हणजे घरातून भाडं भरलं थोडक्यात. हळूहळू हळू करत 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 धीर न सोडता हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी करत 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 1 किलोचं 2 किलो, 2 किलोचं 3 किलो, लोकांच्या मागण्या वाढत गेल्या, लोकांना माहिती होत गेलं. तिथून हळूहळू हळूहळू सेटअप बसत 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 आज चांगला धंदा चालू आहे. मी तर हा उद्योग करतोयच, पण माझ्या मार्फत जे बाबा आपले कामगार आहेत ते 5 ते 6 जणांना आपण रोजगार देतोय महिन्याला, आणि त्यातून त्यांचंही पोट भरतंय आणि आपलंही व्यवस्थित चालून जाते. आणि आपलं आता बघा पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक, यवतमाळ, बीड, जालना, पुणे, नगर, परत आपलं मुंबई, परत कोल्हापूर साईडला आपलं होलसेलमध्ये तेल जातं, ते त्यांचं पॅकिंग करून तिकडे विकतात लाकडी घाण्याचं तेल आपण. आणि परत आणि झालं तेवढं.
हां.
आणि महिन्याला साधारणतः आपलं 1.75 ते 2 टनाच्या आसपास विक्री आहे तेलाची. मागणी चांगली आहे. सुरुवातीला 1-2 किलो होतं, आज महिन्याला 1.5 ते 1.75 2 टनापर्यंत तेलाला मागणी आहे. लोकांचा रिस्पॉन्स लॉकडाऊन पासून वाढलेला आहे. बाबा लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, त्यांना आज प्रत्येक गोष्टीत विचार करून घ्यायला लागले, प्रत्येक गोष्टी चांगल्याच खायला लागली.
एक महिन्याला उत्पन्न किती मिळतं तुम्हाला?
पण महिन्याला महिन्याकाठी बघा मला 60 ते 65 हजार रुपये राहतात आणि सर्व म्हणजे पगारी वगैरे देऊन 60 ते 65 हजार रुपये आपल्या हातात राहतात.
महिन्याला? ओके.
सुरज सिद्दीकी.
का तेल हा म्हणजे हा काढलेलं तेलच का घेता तुम्ही?
हा, मी सध्या काढलेला तेलच वापरतो, कारण की जे मिलमध्ये जे तेल असतो त्यामध्ये मिक्स असतो आणि ते शरीराला चांगला नसल्यामुळे हे वापरतो मी.
कारण? किती वर्ष झाले तेल वापरून?
लई दिवस राहते कोणाला मी लक्षात.
नाही.
खात्रीशीर आणि चव व्यवस्थित, चव चांगली आहे.
हां. काय फायदा आहे नेमका?
शरीरालाही चांगलं आहे ना.
किती दिवसापासून तुम्ही लाकडी घाणा तेल वापरता?
आता वर्ष 2 वर्ष वापरायला, आता घरी वापरायला, पुन्हा बहिणीला हैदराबादला.
हां. ओके ओके. नाव सांगा.
पाटील आदर दिनकर.